जर तुम्ही रोज फक्त 1 चमचा ही चटणी रोजच्या जेवणामध्ये घेतली तर त्वचा आणि केसच नाही तर संपूर्ण शरीराचं आरोग्य सुधारण्यासाठी याचा फायदा होतो. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. तर आज आपण करतोय ही बहुगुणी अशी मिक्स चटणी. सगळ्यात आधी या चटणीचा जो बेस आहे तो म्हणजे कढीपत्ता. या ठिकाणी भरपूर कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. साधारण 2 कप कढीपत्ता किंवा 2 बाऊल भरून कढीपत्ता या ठिकाणी मी घेतलेला आहे. छान हिरवागार असा कढीपत्ता घ्यायचा. कढीपत्त्याची पानं एकदा स्वच्छ धुवून घेतली आणि मग चटणी करण्याच्या थोड्या वेळ आधी ही पानं जी ती धुवून घ्यायची आणि मग सुती कपड्यावर पसरवून कढीपत्ता जो आहे तो असा पूर्णपणे सुकवून घ्यायचा आहे. या साहित्याशिवाय या ठिकाणी अर्धा कप शेंगदाणे तसेच अर्धा कप सुक्या खोबऱ्याचे काप, त्याचप्रमाणे पाव कप जवस, पाव कप तीळ आपण याच्यामध्ये घालणार आहोत. अजून एक खास साहित्य वापरणार आहे ते म्हणजे कारळं. 1 टेबलस्पून कारळं या ठिकाणी मी घेतलं आहे. कारळं म्हणजेच खुरासणी, जर उपलब्ध असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. तसेच या ठिकाणी 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या आहेत. या लसणाची पूर्णपणे साल काढायची नाही, फक्त पुढचा भाग जो आहे तो थोडासा ठेचून घ्या आणि वरची थोडीफार साल काढायची, बाकी साल तशीच ठेवली तरीसुद्धा चालते. या ठिकाणी 2 बोटं चिंच घेतलेली आहे. तसेच थोडासा गूळ आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. आवडीनुसार लाल तिखट आणि थोडेसे जिरेही घालणार आहोत. पहिल्यांदा या ठिकाणी मी कढईमध्ये शेंगदाणे भाजायला काढले. शेंगदाणे जे आहेत ते छान खमंग असे भाजून घ्या. शेंगदाण्यामध्ये प्रोटीन्स आणि हेल्दी फॅट्सचा एक चांगला स्रोत आहे, त्याच्यामुळं शरीराला ऊर्जा मिळते. याशिवाय चटणीला चव येते आणि छान असं चटणी ओलसर राहायला मदत होते. छान खरपूस असे भाजून घ्यायचे आणि मग शेंगदाणे बाजूला काढले. प्रत्येक साहित्य जे आहे ते भाजून वेगळं वेगळं ठेवायचं आहे, एकत्र मिक्स करायचं नाही आहे. त्यानंतर या ठिकाणी जवस भाजायला घेतले. जवस जे आहेत ते छान खरपूस असे भाजून घ्यायचे. मध्यम आचेवर जवस जे आहे ते असे उडायला लागतात इतपत छान भाजून घ्या. जवस अर्थात फ्लॅक्सीड्सचे सुद्धा असंख्य फायदे आहेत. याच्यामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स भरपूर प्रमाणात असतात, त्याच्यामुळं रोजच्या आहारात जवस जर का असेल तर त्वचेसाठी खूप फायदेशीर असं आहे. हे बघा, छान असे फुटेपर्यंत जवस जे ते भाजून बाजूला काढून घेतले. त्यानंतर आपण याच्यामध्ये घालतोय तीळ. तिळामध्ये सुद्धा कॅल्शियम, मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असतं, लोहाचं प्रमाण भरपूर असतं आणि थंडीमध्ये तर तीळ आवश्यक हवेत. आता या ठिकाणी कारळं जे आहे ते भाजायला काढलं आहे. कारळं नेहमी सहज उपलब्ध असेलच असं नाही, पण जर उपलब्ध झालं तर अवश्य घाला. हे सुद्धा प्रोटीन्स आणि हेल्दी फॅट्सचा उत्तम असा सोर्स आहे. फायबर्स भरपूर प्रमाणात असतात. या ठिकाणी कारळंसुद्धा भाजून असं बाजूला काढलं. आता या ठिकाणी खोबरं भाजायला घेणार आहोत. खोबऱ्यामुळं सुद्धा चटणीला छान असा तेलकटपणा येतो, चटणी मिळून येते. खोबरंसुद्धा असं थोडंसं लालसर रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचं आणि मग ते बाजूला काढलं. आता एक मोठा चमचा आपण याच्यामध्ये जिरे घालणार आहोत. तर जिरे हलके असे भाजून घ्यायचे. जिरे भाजताना गॅस बंद केला तरीसुद्धा चालेल.
आणि मग जिरेसुद्धा बाजूला काढले. त्यानंतर आपण कढईमध्ये सगळ्यात शेवटी कढीपत्ता जो आहे तो भाजून घेतोय. तर या ठिकाणी मी कढीपत्ता भरपूर प्रमाणात वापरलेला आहे. तुम्हाला जर का थोडासा कमी आवडत असेल तर कमी घातलं तरीसुद्धा चालतं. काय होतं, कढीपत्ता आपण रोजच्या जेवणामध्ये अवश्य वापरतो, पण मग ते फोडणीच्या फॉर्ममध्ये असतं आणि मग बऱ्याचदा काय होतं की फोडणीतला कढीपत्ता जो आहे तो काढून टाकला जातो आणि मग तितकासा तो आपल्या खाण्यात येत नाही, बरोबर. पण या चटणीमुळं काय होतं की कढीपत्ता पूर्णपणे व्यवस्थित असा खाल्ला जातो. तुम्हाला माहितीच आहे की कढीपत्ता त्वचा आणि खास करून केसांच्या आरोग्यासाठी उत्तम आहे. त्याशिवाय डायबिटीससाठी फायदेशीर आहे, रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रित करण्यासाठी मदत करतं. याच्यामध्ये लोह, फॉलिक ॲसिड भरपूर प्रमाणात आहे, त्याच्यामुळं कढीपत्ता या ठिकाणी मी चटणीमध्ये भरपूर वापरला आहे. सुरुवातीला कढीपत्ता जो आहे तो मध्यम ते मोठ्या आचेवर चांगलं कोरडाच भाजून घ्यायचा. याच्यामध्ये कढीपत्ता धुवून घेतल्यामुळं थोडासा ओलसरपणा आहे, पण जसजसा कढीपत्ता भाजला जातो तसा तो कोरडा व्हायला लागतो, सुकतो आणि हळूहळू याची पानं जी आहेत ती अशी कडक व्हायला लागतात. अगदी याचा रंग जाईपर्यंत, खूप ब्राऊन असा होईपर्यंत भाजायचा नाही आहे. पानांचा रंगही थोडासा हिरवट असाच राहिला पाहिजे, पण छान कुरकुरीत होईल, यातला पाण्याचा अंश कमी होईल अशा पद्धतीनं भाजून घ्यायचं आहे. 2 चमचे तेल शेवटी तुम्ही कढीपत्ता भाजताना याच्यामध्ये घाला. बऱ्यापैकी आता भाजत आलाय. हे बघा, एक 5 ते 7 मिनिट याला असं व्यवस्थित भाजून घेतलंय. त्यानंतर याला छान कुरकुरीतपणा येण्यासाठी काय केलं की कढईमध्ये असं पसरवून ठेवून दिलं आणि कढईचा गॅस जो आहे तो बंद केला आहे. थोड्या वेळानंतर ही जी पानं आहेत ती अशी छान कुरकुरीत अशी भाजली जातात. तर सगळं साहित्य अशा प्रकारे आपलं भाजून झालेलं आहे. आता वाटून कसं घ्यायचं ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. काय करायचं, सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यात खोबरं वाटायला काढलं. खोबरं जे आहे ते सगळ्यात कठीण साहित्य आहे बारीक व्हायला, कारण आपण खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, कीस घेतलेला नाही आहे, त्याच्यामुळे सगळ्यात आधी खोबरं व्यवस्थित बारीक झालं पाहिजे. त्यानंतर याच्यामध्ये चिंच घातली, कारण नाहीतर मग चिंच एकसारखी मिक्स होत नाही, त्याच्यामुळं आधीच घालायची. आणि जर का तुम्हाला जिरे बारीक हवे असतील तर आत्ता घाला, नाहीतर नंतर घातले तरीसुद्धा चालतील. हे बघा, हे सगळं असं फिरवून घेतलं. खोबरं असं अगदी एकसारखं असं बारीक झालेलं आहे. मिक्सरचं मोठं भांडं याकरता वापरा, कारण आपण यातच एक एक साहित्य घालणार आहोत. त्यानंतर घातलं आहे कढीपत्ता. आता कढीपत्ता काय होतं की फिरवला तर नुसता असं फिरतो मिक्सरमध्ये, व्यवस्थित बारीक होत नाही, त्याच्यामुळं आधीच हा व्यवस्थित फिरवून घ्यायचा, बारीक करून घ्यायचा. हे बघा, हा असा व्यवस्थित एकसारखा बारीक झालेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये कारळं आणि जवस घातलं. जवससुद्धा व्यवस्थित बारीक केले तरच चांगले लागतात, बारीक असतील तरच चांगले लागतात, त्याच्यामुळं आधी असे फिरवून घ्यायचे.
हे बघा, सगळ्या साहित्याची अशी एकसारखी पूड करून घेतलेली आहे, व्यवस्थित बारीक करून घेतलंय. त्यानंतर आपण याच्यामध्ये घालतोय शेंगदाणे, कारण काय होतं शेंगदाणे जे आहेत ते अगदी लगेच पटकन बारीक होतात, एकदा फिरवलं तरी अगदी बारीक होतात, त्याच्यामुळं शेवटी घालायचे. त्यानंतर आवडीनुसार 3 ते 4 टेबलस्पून चांगले भरपूर असं लाल तिखट याच्यामध्ये घातलं आहे. या ठिकाणी मी 2 चमचे चवीला झणझणीत असं लाल तिखट घातलंय आणि 2 चमचे बेडगी मिरची पावडर वापरलेली आहे. 3 ते 4 टीस्पून मीठ याच्यामध्ये घातलं. जर का तुम्हाला थोडेसे जाडसर जिरे हवे असतील तर ते आत्ता या पॉईंटला तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. त्यानंतर लसूणसुद्धा आत्ताच घालायचा. सगळं साहित्य एकदा खालीवर करून घ्या, म्हणजे मग व्यवस्थित एकसारखं बारीक होतं. चिंचेची आंबटसर चव बॅलन्स करण्यासाठी अगदी थोडासा गूळ याच्यामध्ये घालायचा. हे बघा, शेंगदाणे थोडेसे जाडसर राहतील अशा पद्धतीने याला फिरवून घेतलं. खूप जास्त एकसारखं फिरवायचं नाही, अगदी बारीक असं करायचं नाही आता. आणि मग सगळ्यात शेवटी जे आहेत ते याच्यामध्ये तीळ घातलेले आहेत. तीळ जर का थोडेसे अर्धवट किंवा थोडेसे नाही बारीक झाले तरीसुद्धा खूप छान असे लागतात. त्याच्यामुळे तीळ घातल्यानंतर सगळ्यात शेवटी फक्त एकदा दोनदा मिक्सर बंद चालू करायचा आणि तीळ थोडेसे अर्धवट वाटले जातील अशा पद्धतीनं याला ठेवायचं आहे. हे बघा, ही जी चटणी आहे ती आपली तयार झाली. साधारण महिनाभर ही जी चटणी आहे ती टिकते, पण साधारण 2 आठवडा पुरेल एवढी चटणी जर का तुम्ही केली तर त्याचे जास्त फायदे होतात, कारण जसजसे जास्त दिवस जातील तसे या साहित्याचे आरोग्यासाठीचे फायदे जे आहेत ते कमी होत जातात. त्याच्यामुळं लवकरात लवकर चटणी संपवायची. ही चटणी जी आहे ती तुम्ही ताटामध्ये तोंडी लावण म्हणून घेताना याच्यामध्ये पातळ केलेलं साजूक तूप घालू शकता किंवा तेल घालू शकता, नुसती अशीच खाऊ शकता किंवा जर का गरम गरम भात असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा मेथकूटप्रमाणे घालून चटणी जी आहे ती अतिशय छान लागते. किंवा असं जर का खायचं नसेल तर सुकी भाजी करताना शेवटी आपण दाण्याचा कूट घालतो त्याप्रमाणे 1 चमचा चटणी भाजीमध्ये घातली तरीसुद्धा छान भाजी होते. तर असे भरपूर फायदेशीर असलेली ही जी चटणी आहे ती तुम्ही अवश्य करून बघा. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर जरूर शेअर करा. धन्यवाद.